आ आ आई यस ब ब बदक हं क क कणीदार क क खमंग ग ग ग गोकुलतो आ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजे गोकुलतो छत्रपती शाहू महाराजांचे गुणानुबंध हे माझ्या आजोबांत आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारीची तयारी झाली आहे शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे मराठी अस्मितेचा प्रश्न आहे आणि मी महाराजांनी तसं वचन दिलंय प्रचाराला तर येणारच पण विजयाच्या सभेला पण येणार नक्कीच येणार आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय आपण सगळं लढतोय त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे त्यांच्या आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय याच्यात लपवून ठेवण्याचं काही नाही जे काय ते आमचं जगजाहीर असतं आज मला खरंच मनापासून आनंद वाटला माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटत्याण्णव अठ्याण्णव साली त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहीन तुम्ही आधी म्हटलं होतं शिवसेनेकडून शाहू चला महाविकास आघाडीला किती हत्तींचं बळ मिळालं असं वाटतं कारण अशा पद्धतीचे उमेदवार मिळणं हे खूप गरजेचं होतं आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी प्रचार सभेत मी बोलेन गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी आरके केन्यू च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करायला विसरू नका